राष्ट्रकल्याणासाठी मी कल्याणकरांचा आशीर्वाद घ्यायला आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शानुसार भारत आज नव्या जोमानं विकास करत आहे. हाच विकास रथ पुढे नेण्यासाठी तुम्ही कल्याण लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. विकसित आणि सशक्त भारत करण्यासाठी मतदान करा, असं आवाहन देशाचे पंतप्रधान माननीय नामदार श्री नरेंद्रजी मोदी यांनी आज मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या नागरिकांना केलं. आदरणीय पंतप्रधान महोदयांची आज कल्याण येथे विराट अशी जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना विकसित भारतचा संकल्प सोडला. याप्रसंगी मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांसमवेत पंतप्रधान महोदयांना स्वातंत्र्य सावरकरांची मूर्ती आणि आदिवासी समाजाचे प्रतीक असलेली वारली चित्राची सुंदर अशी प्रतिमा देखील भेट म्हणून दिली. तुमची स्वप्ने हा मोदीजींचा संकल्प आहे आणि तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी माझ्या आयुष्यातले क्षण तुमच्यासाठी समर्पित करतो. काँग्रेस कधीच विकासाचा मुद्दा.